आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी मेघनादीदी बोर्डीकर यांची नियुक्ती. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार तथा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक अठरा जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी नियुक्ती जाहीर केली. त्यानुसार परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याच्या आरोग्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सुरेश नागरे, संजय साडेगावकर, नाना राऊत यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. परभणी जिल्ह्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिंतूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव सुरेश भैया नागरे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे माजी परभणी जिल्हा प्रमुख सरपंच संजय भाऊ साडेगावकर, लक्ष्मण बुधवंत, बाळासाहेब घुगे, लिंबाजी पुंजारे, अविनाश काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्यसभा सदस्य सुनेत्रा पवार यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमदार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. स्वाभिमानी संघटनेचे जलसमाधी आंदोलन राज्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर मागे. परभणी जिल्ह्यातील खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद यासारखे पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यात राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले. पीक विमा कंपनी व जिल्हा प्रशासनाने पंचनामे पूर्ण केले. परभणी जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळ अग्रिम रकमेस पात्र ठरली असून देखील अद्याप पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. तसेच अतिवृष्टी रक्कमसुद्धा राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली नाही. स्वाभिमानीने पीक विमा कंपनीला विचारपूस केली असता त्यांनी सांगितले, राज्य सरकारने विम्याचा हप्ता दिला नसल्याने आम्ही विम्याची रक्कम देऊ शकत नाहीत, अशी खोचक भूमिका शेतकऱ्यांच्या मुडावर उठली आणि नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील बापलेकाचा पीक विमा मिळाला नसल्यामुळे मृत्यू झाला. पीक विमा वेळीच भेटला असता तर बापलेकी लेकराचा जीव वाचला असता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बैठक घेऊन आंदोलन करण्याचे ठरले. अखेर आज दिनांक अठरा जानेवारी शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे पुलावर जलसमाधी आंदोलनाला सुरुवात झाली. हे आंदोलन मागे घेण्यासाठी प्रशासनाने एक तास चर्चा केली, परंतु तोडगा निघाला नाही. अखेर ठाम भूमिका घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोदावरी नदीपात्रात उड्या मारून जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केली. त्या अनुषंगाने प्रशासनाचे अधिकारी पोलीस उपअधीक्षक पाटील, ताडकलस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोरे, नायब तहसीलदार प्रशांत धारकर, तालुका कृषी अधिकारी भालेराव व पीक विमा कंपनीचे कर्मचारी यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेण्यासाठी बराच वेळ प्रयत्न चालू होते, परंतु प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आंदोलक लेखी घेण्यावर ठाम होते. हे आंदोलन तीन ता तीन तास चालू राहिले. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली होती. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी संपर्क साधून चर्चा केली व जिल्हाधिकारी यांनी परभणी जिल्ह्याच्या मंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याशी संपर्क साधून आंदोलनासोबत फोनवरती संवाद साधला. त्यांनी आश्वासन देऊन सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भेटून पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अखेर आंदोलन मागे घेतले. जलसमाधी आंदोलनात सहभागी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, पंडित भोसले, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोढे, गंगाधर पवार, कैलास काडे, नामदेव काडे, मुंजाजी काडे, भुजंग काडे, बद्रीनाथ काडे, सुरेश काडे, गोविंद काडे, राम गोडेगावकर, प्रसाद गरुड, नागेश दुधाटे, विष्णू दुधाटे यांनी सहभाग घेतला. बालूर येथे श्रावणबाळ योजना सुरू करण्याची मागणी. सेलू तालुक्यातील बालूर येथे तलाठी अंतर्गत होणारे कामे संथ गतीने होत आहे. बालूर गाव लोकसंख्येत मोठा आहे, परंतु मागील दोन वर्षापासून नवीन पगारासाठी महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत, परंतु बालूर येथील तलाठ्याकडून श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजना लाभ मिळत नसल्याने गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना व लाभार्थ्यांना लाभपासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून बालूर येथील साठ ते सत्तर वय गटातील महिला तलाठी सज्जा व बँकेत चकरा मारत आहे. नवीन श्रावणबाळ सेवा योजना सुरू होण्यासाठी ऑनलाईन देखील केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत पगारीचा लाभ मिळत नसल्यामुळे वयस्कर वय गटातील महिला निराश होताना दिसून येत आहे. तलाठी व तहसीलदार यांनी लवकरात लवकर नवीन पगारी सुरू करण्यात यावे अशी मागणी होत आहे. हजरत लुल्लाह बीबी मासाहब यांचे संदल भक्तिमय वातावरणात संपन्न. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले सोनपेठ तालुक्यातील शिरोरी येथील हजरत लुल्लाह बीबी मासाहब दर्गा शरीफचे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी पवित्र संदल मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. सातशे दहा वर्षापासून चालत आलेली उर्स व संदलची परंपरा आजही शिरोरी येथील हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन हजरत लुल्लाह बीबी मासाहब दर्गा शरीफचे संदल मोठ्या भक्तिमय व शांततेत पार पाडतात. दर्गा शरीफचे धार्मिक कार्यक्रम इस्लामी तारीख पंधरा रज्जबपासून सुरू होऊन सतरा रज्जब रोजी उर्स यात्रेने सांगता होते. पंधरा रज्जब व सोळा जानेवारी गुरुवार रोजी दर्गाला गुसल शरीफ, त्यानंतर सोळा रज्जब सत जा सतरा जानेवारी शुक्रवार रोजी पवित्र शरीफ गावातील दर्ग्याचे खदीम शेख इस्माईल जानिमिया यांचे चुलत बंधू मुजावर शेख शब्बीर जिलानी यांच्या निवासस्थानावरून निघून गावातील मुख्य मार्गावरून मिलादचे वाचन करत दर्गामध्ये चादर चढवून फातिहा खानी व दुवा संपन्न झाली. सतरा रज्जब अठरा जानेवारी रोजी उर्स यात्रा व चिराग कार्यक्रम संपन्न झाले. हे सर्व पवित्र धार्मिक कार्यक्रम मोठ्या उल्हासाने गावातील हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन साजरा करतात. पवित्र संदलास परिसरातील व इतर जिल्ह्यातील लहान बालक, महिला, पुरुष, वृद्ध, हिंदू मुस्लिम भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू लॉयन्स क्लबच्या अध्यक्षपदी सुयश पटवारी तर सचिवपदी डॉक्टर बाळासाहेब जाधव. सेलू येथील लॉयन्स क्लबच्या तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून सेलू तालुकाध्यक्षपदी सुयश पटवारी तर सचिवपदी डॉक्टर बाळासाहेब जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. हॉटेल परिवार येथे दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी लॉयन्स क्लबचे जिल्हा प्रांतपाल एम जे एफ गिरीश सिसोदिया, माहिती अधिकारी मनोहर खालापुरे व परतूर तालुकाध्यक्ष प्रमोद टेकाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण व शपथग्रहण समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अतुल लड्डा, डॉक्टर संदीप चव्हाण, डॉक्टर भानुदास कदम, मुकुंद सेपाड, संगीता सिसोदिया, संजीवनी खालापुरे, प्राध्यापक मधुकर भोसले यांची उपस्थिती होती. तालुका कार्यकारिणीत उपाध्यक्ष म्हणून अजित सराफ, सहसचिवपदी डॉक्टर अनुराग जोगदंड, कोषाध्यक्षपदी डॉक्टर शैलेश मालानी, गोल्डन मेंबर म्हणून doctor Umesh Gaikwad, doctor Kundan Raut, doctor Kailas Awate, doctor Ashish Mehta, Dattatray उर्फ अप्पूसेठ सोळंके, कुशल तांगडे, अनुप गुप्ता, राजेंद्र सराफ, डॉक्टर परेश बिनायके, डॉक्टर सुदर्शन मालानी, सागर लोया बिराजदार यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर संदीप चव्हाण, शपथ वाचन मनोहर खालापुरे, प्रार्थना संजीवनी खालापुरे, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी शर्मिला मालानी, मंगल जोगदंड, शिवनारायण भाऊ मालानी, doctor Anjali Jadhav madam, doctor Abhilasha Jogdand, doctor Yogita Malani, Ruchika Gupta, Pooja Solanke, Chhaya Tangde, Renuka Saraf, doctor Ankita Raut यांच्यासह आदींची उपस्थिती होती. बंबईसह राज्य असुरक्षित असल्याचा पुरावा सादर. सलीम इनामदार. महाराष्ट्राची राजधानी बंबई येथे काही महिन्यापूर्वीच माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळीबार झाल्याने मृत्यू झाला. सिने अभिनेता सलमान खान यांना आलेली धमकी, सध्या घडलेली घटना, सिने अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ल्यातून बचावले. राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा निष्क्रियपणामुळे बंबईसह राज्य आणि असुरक्षित असल्याचा जनतेसमोर गृह विभागाचा पुरावा सादर झाला असल्याचा आरोप समाजसेवक सलीम इनामदार यांनी केला आहे.
सर सय्यद अहमद खान उर्दू शाळेत आनंदनगरी मेळावा आज दिनांक अठरा जानेवारी शनिवार रोजी मारिया बहुउद्देशी महिला मंडळ जिंतूर संचलित सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, गुलशन कॉलनी, जिंतूर येथे आनंदनगरी मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांची व पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. या आनंदनगरी मेळाव्यात एकशे चाळीस दुकाने लावण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःचा व्यवसाय कसा करायचा याचा अनुभव कार्यक्रमात जाणवला. तसेच या आनंदनगरीमध्ये एकूण एक लाख पंचवीस हजार रुपये पेक्षा जास्त रुपयांचा उलाढाल करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष एस के अहमद शेख अफसर होते. उद्घाटक बुद्धिराज सुकाडे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन जिंतूर यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे, पत्रकार व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. आनंदनगरीचा कार्यक्रम मौलाना हुसैन अहमद मदनी फंक्शन हॉल, जमजम कॉलनी, जिंतूर येथे होता. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.